जेजुरीतून धनगर आरक्षण जागर यात्रेची सुरुवात. जागरण गोंधळ बेलभंडारा उधळून खंडोबा देवाला साकडे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत तथा होळकर घराण्याचे आराध्य दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाने सरकारला चांगली सद्बुद्धी देऊन धनगर समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्यावे असे साकडे सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने पांडुरंग मेरगळ, विजय गोफणे, शशिकांत तरंगे, रमेश शेठ लेंडे, दीपक बोराडे, भीमराव सातपुते, यशवंत गायके, नवनाथ वाघमारे, गणेश केसकर, योगेश धरम, राजेंद्र बरकडे, माणिकराव चोरमले, संपत कोळेकर, अशोक बरकडे, यशवंत पडळकर, उत्तम लेंडे, लाला महानवर, धुळा तोरवे, अनिल लेंडे, संतोष खोमने, महादेव वाघमोडे, नवनाथ खोमने आदींनी देवाला जागरण गोंधळ बेल भंडारा उधळून साकडे घातले. या जागर यात्रेमध्ये बीड, जालना, लातूर, परळी, राहुरी, गेवराई, नांदेड, सोलापूर, सातारा, सांगली, कराड, पंढरपूर, दौंड, बारामती, पुणे, पुरंदर आदी भागातून शेकडो समाजबांधव उपस्थित होते. परंतु गजेढोल, हलगी, संबळ वाजवत ही जागर यात्रा जेजुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून महाद्वार रोड मार्गे गडावर गेली. गडावर उभारण्यात आलेल्या नरवीर उमाजी नाईक व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही यात्रा मंदिरात पोहोचली. मंदिरासमोरील कासवावर सरकारच्या नावाने धनगरी गजे ढोल संबळ हलगी वाजवून तळी उचलून बेल भंडारा उधळ्याची उधळण करण्यात आली. या धनगर आरक्षण जागर यात्रेची सुरुवात कुलदैवत जेजुरी येथून सुरू करण्यात आली असून ही जागर यात्रा बारामती, दौंड, इंदापूर, खंडाळा, फलटण, माळशिरस, वेळापूर मार्गे पंढरपूर येथे जाणार असून त्या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीने शेकडो समाज बांधव आमरण उपोषणाला बसणार असून राज्यातील सर्वात मोठे धनगर समाजाचे राज्यव्यापी उपोषण होणार असल्याचे पांडुरंग मेरगळ यांनी सांगितले. Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.